चला मित्रांनो, आपण आहे आज लोणावळा ते पुणे जर्नीवरती. आपण जात आहे लोणावळाचा निसर्ग, तिथले धबधबे बघण्यासाठी. तर शेवटपर्यंत जोडून राहा आमच्यासोबत. आपला संघर्ष. हे लोणावळा माझ्या मागे तुम्ही बघू शकता की वॉटरफॉल बघा, ते किती वॉटरफॉल आहे. हे सर्व लोणावळ्याची म्हणजे हिल आहे, हिल तुम्ही बघू शकता. आजच्या टायमाला किती हिरवीगार पडली आहे.
भाऊ माकडाजवळ फोटो काढायला गेला असताना माकडाने त्याच्या अंगावर उडी घेतली आणि त्याच्या तंगडी पकडत होता. तंगडी पकडता पकडता वाचला आणि माकड मागे गेला. आता निसर्ग बघत आहे पोळी खाता खाता, त्याला डिस्टर्ब कोणी करू नये.
खरं तर माकडाशी कोणी पंगा घेऊ शकत नाही. माकड बघू शकता तुम्ही, माकड खूप डेंजर दिसत आहे. लाल लाल गांडी माकड आहे हे. चला तर लोणावळ्याला येऊ शकता तुम्ही, बघू शकता ह्या माकड.
नक्कीच तुम्ही एकदा लोणावळ्याला भेट द्या आणि या माकडाशी संवाद साधा. असा सीन तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. म्हणून हे माझे माकड बांधव बघा त्यांच्याकडे एकदा किती प्रेम.
तर बघू शकता तुम्ही, मला इथं तीन हिल्स दिसत आहे. त्यापैकी एका हिल्सवर खूप सनशाईन पडते आहे आणि एका हिल्सवर ढग आलेले आहेत. इथं पाण्याचा मोसम भरपूर झालेला आहे आणि त्या पाण्यामध्ये आम्ही इथे जर्नी काढलेली आहे. तिकडे बघू शकता तुम्ही वॉटरफॉल आहे आणि त्या वॉटरफॉल खूप मोठा आहे. तिथे जाता येत नाही, तिथे गेले तर आपण दिसणार पण नाही. तर इथूनच तुम्ही आनंद घेऊ शकतात, बघू शकतात. तुम्हाला व्हिडिओ बघून आनंद होतो आहे तर आम्हाला इथं असून किती आनंद होत असेल हे तुम्ही सोचू शकतात. तर आता आपण आलेले आहे लोणावळा घाटवरती. तुम्ही बघू शकता लोणावळा घाटवरचा पुणे मुंबई हायवे तुम्हाला दिसतच असेल. पहाडाच्या खाली हायवे आहे आणि तिकडल्या बाजूला पण हायवे आहे. बघू शकता हे दृश्य किती भारी आहे बघण्यासाठी. तर
बघू शकता की आम्ही लोणावळ्याच्या एकदम म्हणजे अशा सीनमध्ये आले आहे की तिथं वरतून आपण व्हिडिओ बनवू शकता, गाड्यांचा व्हिडिओ बनवू शकता, रेल्वेचा व्हिडिओ बनवू शकता. तुम्ही माझ्या मागे बघत आहे की एकदम मोठं पहाड आहे, खाली गाड्या चालू आहे, तिकडून रेल्वे चालू आहे. बघत आहे भरपूर गाड्या चालू आहे. म्हणजे हे जागा माणसासाठी फोटो काढण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. लोणावळ्याला आले तर इथं फुलांना फोटो काढायचा.
तर तुम्ही हे दृश्य बघतच असाल, तिथून एक ट्रेन जात आहे. ट्रेन तुम्हाला दिसतच असेल. हे ट्रेन पहाडामधून जात आहे. तिथे एक रेल्वे पटरी आहे, त्या रेल्वे पटरीवरून जात आहे आणि खालतून गाड्या जातात. त्या गाड्या बघून व ते रेल्वे बघून तुम्हाला एकदम अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि तुम्ही याला भेट द्यायला पाहिजे. हे लोणावळा घाटवरती आहे. हे दृश्य तुम्ही बघायला पाहिजे. आणि तुम्ही बघू शकता रेल्वेच्याच खाली बघा, तुम्ही हे दृश्य बघू शकता. मी तुम्हाला अगोदर पण दाखवलं होतं.
हा तर आता आपण तिथून निघलेले आहे आणि आता आपण जात आहे. लोणावळाचा घाट is crossing करत आहे आपण. बघू शकता तुम्ही, you type रस्ता आहे आणि ह्या you type रस्त्यामध्ये गाडी चालवणं खूप अवघड असते. आम्ही इकडून जात असताना तर काही अवघड जाणार नाही, पण तिकडनं वरती येत असताना आता काय होते तर बघू. आमच्यासोबत तुम्ही जोडून राहा, आपण रिटर्न पण येणार आहे. बघा, you type आपल्या पुढे एक गाडी जात आहे. बघू शकता तुम्ही इथे काय झाडी, काय डोंगर बघू शकता. खाली गाव आहे, इथल्या वरतून मी तुम्हाला गाव दाखवत आहे. तिथे लोक आहे आणि लोक फोटो काढत आहे. लोक खूप इथे एन्जॉय करण्यासाठी येतात. तुम्ही पण एकदा भेट द्या. आता पुढे चालून बघू शकता तुम्ही हे पहाडावरचं दृश्य, सर्व जर्नीला आलेले लोक बघू शकता. आणि हा जो सीन आहे तुम्हाला खूप आवडलेला होता. तुम्हाला इथे खाण्याची पण सुद्धा सोय करून दिली गेली आहे. हा रोड पुणे मुंबई हायवे मी अगोदर तुम्हाला दाखविलेला आहे. बघू शकता तुम्ही किती भारी दृश्य आहे. तिकडून गाड्या येत आहे आणि गाड्या एकदम छोट्या छोट्या दिसत आहे, कारण की आपण खूप वर.